बीडच्या massajog चे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर बीडमधील गुन्हेगारीच्या वेगवेगळ्या घटना समोर येऊ लागल्यात आणि याच हत्या प्रकरणाशी संबंधित असलेलं एक नवं प्रकरण समोर आलं, ते खंडणीचं. आणि याच खंडणीच्या प्रकरणातून walmik karad याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याला सी आय डीच्या कोठडीमध्ये पाठवण्यात आलं. आता walmik karad याला आतमध्ये घेतल्यानंतर dhananjay munde यांच्या अडचणीत वाढ झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. याचं कारणही तसंच आहे, कारण सत्ताधारी पक्षातील आमदारांसह विरोधी पक्षातील नेत्यांनीही धनंजय मुंडेंना टार्गेटवर घेण्यास सुरुवात केली आहे. walmik karad जेलमध्ये गेलाय आणि dhananjay munde गोत्यात आल्यानंतर अजित पवार यावरती मौन का बाळगून आहेत आणि अजितदादा नेमके गेलेत कुठे हा प्रश्न सर्वांना पडू लागलाय. याच संदर्भात पुढील काही मिनिटात आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर dhananjay munde यांचा निकटवर्ती असलेला walmik karad हा जेलमध्ये गेलाय आणि त्याला सी आय डी कोठडी सुनावण्यात आली आहे. खंडणी प्रकरणामध्ये walmik karad हा कोठडीमध्ये आहे. खंडणी प्रकरण आणि देशमुखांची हत्या हे दोन्ही ज्या घटना आहेत या दोन्ही घटनांचा संबंध असल्याचा सी आय डीनं दावा केलाय. सी आय डीच्या या दाव्यानं चर्चेला उधाण आलंय. असं असताना आता Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये walmik कराडचा हात असल्याचा संशय सुद्धा व्यक्त केला जातोय. त्यामुळं walmik karad हा dhananjay munde यांचा जवळचा आहे. ही गोष्ट स्वतः dhananjay munde, त्यानंतर पंकजा मुंडे यांनी स्वतः कबूल सुद्धा केलेली आहे. त्यामुळं आता या प्रकरणामध्ये सत्ताधारी आमदारांसह विरोधकांकडून धनंजय मुंडेंवरती हल्लाबोल केला जाऊ लागलाय. या प्रकरणात खास करून भाजपचे आमदार suresh dhas यांनी हे प्रकरण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लावून धरले आणि त्यासोबतच जरांगे पाटील असतील किंवा वेगवेगळ्या संघटना असतील, anjali damania असतील, यांनी या प्रकरणामध्ये स्वतः ग्राउंडवर जाऊन सुद्धा हे प्रकरण लावून धरले आणि थेट मुंडेंवरती निशाणा सुद्धा साधलाय. एकंदरीतच वेगवेगळ्या आरोपांची जी माळ आहे ती dhananjay munde यांच्या विरोधामध्ये लागली असताना आता dhananjay munde हे चांगलेच अडचणीत सापडले असल्याचं बोललं जाऊ लागले. dhananjay munde यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर बीडचं पालकमंत्रीपद मिळणार हे जवळपास निश्चित होत असतानाच आता हे प्रकरण समोर आल्यानंतर dhananjay munde यांचं मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा आणि त्यांना बीडचं पालकमंत्रीपद देण्यात येऊ नये अशी मागणी सुद्धा जोर धरू लागली आहे. हे सगळं होत असताना अजितदादा नेमके कुठे आहेत हा सवाल मोठ्या प्रमाणामध्ये आता उपस्थित केला जाऊ लागलाय. Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये ज्यावेळेस शरद पवारांनी massajog मध्ये जाऊन त्यांच्या परिवाराची भेट घेतली, त्यानंतर अजित पवारांनी सुद्धा massajog मध्ये जाऊन त्यांच्या परिवाराची भेट घेतली आणि सांत्वना सुद्धा केली.
मात्र याच वेळेस तिथल्या गावकऱ्यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी अजितदादांच्या समोर केली. मात्र त्यावेळेस अजितदादांनी तिथून काढता पाय घेतला. यानंतर बारामतीतल्या एका कार्यक्रमामध्ये या प्रकरणातील जे कोणी दोषी असतील त्या दोषींवरती कारवाई केली जाईल, कुणालाही सोडलं जाणार नाही आणि दहशत खपवून घेणार नाही असा इशारा अजितदादांनी दिला. मात्र धनंजय मुंडेंवरील आरोपांवरती अजितदादांनी अजूनही कुठलंही भाष्य केलेलं नाहीये. dhananjay munde यांच्यावरील आरोपांवर अजितदादांचं अद्यापही मौन आहे. त्याचमुळं अजितदादा नेमके गेलेत कुठे आणि त्यांचं हे मौन का आहे असे सवाल आता वेगवेगळ्या माध्यमांमधून उपस्थित केले जात आहेत. अजितदादांच्या सोशल मीडिया हँडल्सवरती वेगवेगळ्या पोस्ट दिसून येत आहेत, मात्र प्रत्यक्ष अजितदादा कुठेही दिसत नाहीयेत. कोरेगाव भीमामध्ये अभिवादनासाठी अजितदादा येतील अशी एक चर्चा होती, मात्र अजितदादा तिथेही आले नव्हते. नववर्षानिमित्त अजितदादा हे परदेशात गेलेत अशी माहिती काही सूत्रांच्या हवाल्यानं समोर येते आहे. मात्र अजितदादांनी अजूनही dhananjay munde यांच्यावरती म्हणजे त्यांच्या जवळच्या एका नेत्यावरती, जवळच्या एका मंत्र्यांवरती आरोप होत असताना अजितदादांचं हे जे मौन आहे या मौनावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. रोखठोक बोलणारे अजितदादा या प्रकरणामध्ये शांत का आहेत यावरून सुद्धा वेगळी चर्चा रंगत आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.